नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 5वी ते 12वीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र या पाठ्यपुस्तकातील 1000+ प्रश्नांची जी सिरीज सुरू केलेली आहे त्यामधील हा 7वा व्हिडिओ आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 11वीच्या पाठ्यपुस्तकातील प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या दोन नद्यांच्या खोऱ्यांचा प्रदेश हा आजच्या भारत आणि पाकिस्तानमध्ये विभागलेला आहे? तर तो सिंधू आणि सरस्वती या दोन नद्यांच्या खोऱ्यांचा प्रदेश हा आजच्या भारत आणि पाकिस्तानमध्ये विभागलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, कोणत्या नदीचे खोरे हे चीनी संस्कृतीचे उगमस्थान समजले जाते? आणि याचं उत्तर आहे होयांग या नदीचे खोरे चीनी संस्कृतीचे उगमस्थान समजले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, शेती आणि पशुपालनाची सुरुवात कोणत्या काळात झाली? तर शेती आणि पशुपालनाची सुरुवात ही नवाश्मयुग या काळात झालेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, नवाश्मयुगीन क्रांती असा शब्दप्रयोग कोणत्या ऑस्ट्रेलियन पुरातत्वज्ञाने केलेला होता? तर नवाश्मयुगीन क्रांती असा शब्दप्रयोग हा गार्डन चाइल्ड या ऑस्ट्रेलियन पुरातत्वज्ञानाने केलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, फक्त पावसाळ्यात प्रवाहित होणारी घग्गर नावाच्या नदीस पाकिस्तानमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते? तर घग्गर नावाची जी नदी आहे ती फक्त पावसाळ्यामध्ये प्रवाहित होते, या नदीस पाकिस्तानमध्ये हकरा या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 6, इसवी सन 1921-22 मध्ये मोहेंजोदडो येथे कोणी उत्खनन सुरू केले? तर इसवी सन 1921-22 मध्ये मोहेंजोदडो या ठिकाणी राखालदास बॅनर्जी यांनी उत्खनन सुरू केलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, शेतीला सुरुवात झाली तेव्हा डॉट डॉट भांडी घडवणे, शेती करणे ही कामे स्त्रियांची होती. तर शेतीला सुरुवात झाली तेव्हा मातीची भांडी घडवणे आणि शेती करणे ही कामे स्त्रियांची होती त्या काळात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, देवतांची स्थिती करण्यासाठी, इथं स्थिती येणार नाही तर इथं स्तुती येणार आहे. देवतांची स्तुती करण्यासाठी रचलेल्या पदांना काय म्हणतात? तर देवतांची स्तुती करण्यासाठी रचलेल्या पदांना ऋचा असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, यज्ञविधीमध्ये म्हटल्या जाणाऱ्या मंत्रांचे संकलन करून त्यांचे स्पष्टीकरण कोणत्या वेदामध्ये केले आहे? आणि याचं उत्तर आहे यज्ञविधीमध्ये म्हटल्या जाणाऱ्या मंत्रांचे संकलन करून त्याचे स्पष्टीकरण ऋग यजुर्वेद या वेदामध्ये केले आहे. प्रश्न क्रमांक 10, भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये कोणत्या वेदाला महत्त्वाचे स्थान आहे? तर भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये सामवेद या वेदाला महत्त्वाचे स्थान आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, हडप्पा हे ठिकाण कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर हडप्पा हे ठिकाण रावी या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 12, येलो रिव्हर डॉट डॉट या चीनी नावाचे भाषांतर आहे. तर येलो रिव्हर हे होयांग हो या चीनी नावाचे भाषांतर आहे. प्रश्न क्रमांक 13, गिलग्याल येथील नवाश्मयुगीन वसाहतीत डॉट डॉट झाडांची नियोजनपूर्वक लागवड केली. आणि याचं उत्तर आहे गिलग्याल येथील नवाश्मयुगीन वसाहतीत अंजिराच्या झाडांची नियोजनपूर्वक लागवड केली गेली होती. प्रश्न क्रमांक 14, श्रावस्ती ही कोणत्या महाजनपदाची राजधानी होती? तर ही श्रावस्ती म्हणजे कोसल या महाजनपदाची राजधानी होती. प्रश्न क्रमांक 15, गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण कोणत्या ठिकाणी झाले? तर गौतम बुद्धांचे जे महापरिनिर्वाण आहे ते कुशीनगर हे उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील ठिकाण होते. या ठिकाणी गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण झालेले होते. प्रश्न क्रमांक 16, स्वप्न वासवदत्त हे नाटक कोणी लिहिले? तर कवी भास यांनी स्वप्न वासवदत्त हे नाटक लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 17, गिरिव्रज दुर्गच्या पायथ्याशी बिंबिसारने स्थापन केलेली राजधानी कोणती? तर गिरिव्रज दुर्गच्या पायथ्याशी बिंबिसारने राजगृह ही राजधानी स्थापन केलेली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18, मौर्य साम्राज्याची राजधानी कोणती होती? तर पाटलीपुत्र ही मौर्य साम्राज्याची राजधानी होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19, मगधची गादी बळकावून नंदवंशाची स्थापना कोणी केली? तर मगधची गादी बळकावून नंदवंशाची जी स्थापना आहे ती महापद्मानंद यांनी केलेली होती. प्रश्न क्रमांक 20, नंद घराण्याचा शेवटचा राजा कोण होता? तर नंद घराण्याचा शेवटचा राजा हा राजा धनानंद हा होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21, अष्टाध्यायी हा जगप्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला? तर अष्टाध्यायी हा जगप्रसिद्ध ग्रंथ पाणिनी यांनी लिहिलेला होता. प्रश्न क्रमांक 22, हर्यंक घराण्यातील हा पहिला प्रसिद्ध राजा कोण होता? तर हर्यंक घराण्यातील पहिला प्रसिद्ध राजा हा बिंबिसार होता. प्रश्न क्रमांक 23, सम्राट अशोकाने पाटलीपुत्र येथे बौद्ध धर्माची कितवी परिषद भरवली होती? तर सम्राट अशोकाने पाटलीपुत्र या ठिकाणी बौद्ध धर्माची तिसरी परिषद भरवली होती. प्रश्न क्रमांक 24, कलिंग विजयाच्या प्रसंगी झालेल्या विनाशाने मतपरिवर्तन झालेला राजा कोणता? तर सम्राट अशोक.
याने कलिंगवर विजय मिळवलेला होता, पण यानंतर त्याचे मतपरिवर्तन झाले आणि त्याने कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25, मौर्य घराण्याचा शेवटचा राजा कोण होता? आणि याचं उत्तर आहे बृहद्रथ हा मौर्य घराण्याचा शेवटचा राजा होता. प्रश्न क्रमांक 26, मौर्य घराण्याचा शेवटचा राजा बृहद्रथ याची हत्या कोणी केली? तर पुष्यमित्र हा त्याचा सेनापती याने मौर्य घराण्याचा जो शेवटचा राजा आहे बृहद्रथ याची हत्या केली होती आणि स्वतः गादीवर बसलेला होता आणि त्याने शुंग घराण्याची पुढे सत्ता सुरू केलेली होती. प्रश्न क्रमांक 27, पुष्यमित्र शुंग याने साम्राज्याची दुसरी राजधानी कोठे स्थापन केली? आणि याचं उत्तर आहे विदिशा या ठिकाणी पुष्यमित्र शुंग याने साम्राज्याची दुसरी राजधानी स्थापन केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28, पुष्यमित्र शुंग याने डिमिट्रियस या ग्रीक राजाचा पराभव केल्याचे वर्णन कालिदासाने आपल्या कोणत्या नाटकामध्ये केलेले आहे? तर मालविकाग्निमित्र या आपल्या नाटकामध्ये कालिदासाने पुष्यमित्र शुंग आणि डिमिट्रियस या ग्रीक राजाचा पराभव केल्याचे वर्णन केलेले आहे. प्रश्न क्रमांक 29, पाणिनीच्या अष्टाध्यायीवर महाभाष्य हा ग्रंथ कोणी लिहिला? तर पाणिनीच्या अष्टाध्यायीवर महाभाष्य हा ग्रंथ पतंजली यांनी लिहिलेला होता. प्रश्न क्रमांक 30, हर्षचरित हा ग्रंथ कोणी लिहिला? आणि याचं उत्तर आहे बाणभट्ट यांनी हर्षचरित हा ग्रंथ लिहिलेला होता आणि बाणभट्ट हे हर्षवर्धनच्या राजदरबारामध्ये होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 31, महाराष्ट्रातील पैठण हे नगर कोणत्या साम्राज्याची राजधानी होती? आणि याचं उत्तर आहे महाराष्ट्रातील पैठण हे नगर सातवाहन साम्राज्याची राजधानी होती. प्रश्न क्रमांक 32, जुन्नरजवळील नाणेघाटाच्या शिलालेखात सातवाहनांचा पहिला राजा डॉट डॉट याचा उल्लेख येतो. तर जुन्नरजवळील जे नाणेघाटाचे शिलालेख आहेत त्यातील सातवाहनांच्या पहिला राजा सिमुक यांचा उल्लेख त्या नाणेघाटातील शिलालेखामध्ये केलेला पाहायला मिळतो. प्रश्न क्रमांक 33, गाथा सप्तशती या काव्यग्रंथाचे संपादन कोणी केले? आणि याचं उत्तर आहे सातवाहन घराण्याचा 17वा राजा हाल याने गाथा सप्तशती या काव्यग्रंथाचे संपादन केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 34, पैशाची या प्राकृत भाषेत बृहत्कथा नामक अजोड ग्रंथ कोणी लिहिला? आणि याचं उत्तर आहे राजा हाल याच्या राज्यसभेतील मंत्री गुणाढ्य याने पैशाची या प्राकृत भाषेत बृहत्कथा नामक अजोड ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 35, संस्कृत व्याकरणावर कातंत्र हा ग्रंथ कोणी लिहिला? तर कातंत्र हा ग्रंथ सर्ववर्मा याने लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 36, पुरुषपूर म्हणजे पेशावर आणि मथुरा अशा दोन राजधान्या कोणी स्थापन केल्या? तर पुरुषपूर आणि मथुरा या दोन राजधान्या राजा कनिष्क यांनी स्थापन केलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 37, सम्राट कनिष्काने काश्मीरमध्ये डॉट डॉट येथील विहारात चौथी बौद्ध धर्म परिषद आयोजित केली. तर सम्राट कनिष्काने काश्मीरमध्ये कुंडलवन या ठिकाणी म्हणजे येथील विहारात चौथी बौद्ध धर्म परिषद आयोजित केलेली होती. प्रश्न क्रमांक 38, गुप्त वंशाचा संस्थापक कोण होता? तर श्रीगुप्त हा गुप्त वंशाचा संस्थापक आहे. प्रश्न क्रमांक 39, लिच्छवी कुळातील कुमारदेवी हिच्याशी विवाह कोणत्या गुप्त राजाने केला? तर लिच्छवी कुळातील कुमारदेवी हिच्याशी पहिला चंद्रगुप्त याने विवाह केलेला होता. प्रश्न क्रमांक 40, अश्वमेध यज्ञ करून स्वतःला चक्रवर्ती राजा म्हणून कोणी घोषित केले? आणि याचं उत्तर आहे समुद्रगुप्त याने अश्वमेध यज्ञ करून स्वतःला चक्रवर्ती राजा म्हणून घोषित केलेले होते. प्रश्न क्रमांक 41, समुद्रगुप्त कोणते वाद्य वाजवण्यात प्रवीण होता? तर समुद्रगुप्त हा वीणा हे वाद्य वाजवण्यात प्रवीण होता. प्रश्न क्रमांक 42, समुद्रगुप्ताने म्हणजे दुसरा चंद्रगुप्त याने आपल्या मुलगी प्रभावती हिचा विवाह कोणाशी लावून दिला? तर दुसरा चंद्रगुप्त याने आपल्या मुलगी प्रभावती हिचा विवाह वाकाटक राजा दुसरा रुद्रसेन याच्याशी लावून दिलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 43, शाकुंतल हे नाटक कोणी लिहिले? आणि याचं उत्तर आहे कालिदासाने शाकुंतल हे नाटक लिहिलेले होते. प्रश्न क्रमांक 44, बाणभट्ट हा राजकवी कोणाच्या दरबारात होता? तर बाणभट्ट हा राजकवी हर्षवर्धन याच्या दरबारात होता. प्रश्न क्रमांक 45, शकांचा पराभव करून गादीवर आल्यावर विक्रमादित्य हे बिरुद कोणी धारण केले? तर शकांचा पराभव करून गादीवर आल्यानंतर विक्रमादित्य हे बिरुद दुसरा चंद्रगुप्त याने धारण केलेले होते. प्रश्न क्रमांक 46, वाकाटक राजसत्तेचा संस्थापकाचे नाव काय? आणि याचं उत्तर आहे विंध्यशक्ती हा वाकाटक राजसत्तेचा संस्थापक होता. प्रश्न क्रमांक 47, 4 अश्वमेध यज्ञ करून सम्राट ही पदवी कोणी धारण केली? आणि याचं उत्तर आहे प्रवरसेन हा वाकाटक घराण्यातील राजा आहे, त्याने 4 अश्वमेध यज्ञ करून सम्राट ही पदवी धारण केलेली होती. प्रश्न क्रमांक 48, हरिषेण याचा मंत्री वराहदेव याने कोणते लेणी खोदवून घेतले होते? आणि याचं उत्तर आहे हरिषेण याचा मंत्री वराहदेव याने अजिंठा येथील 16व्या क्रमांकाचे लेणे खोदवून घेतलेले होते.
प्रश्न क्रमांक 49, सेतुबंध या महाराष्ट्री प्राकृत भाषेतील रचना कोणी केली? आणि याचं उत्तर आहे वाकाटक राजा दुसरा प्रवरसेन याने सेतुबंध या महाराष्ट्री प्राकृत भाषेची रचना केलेली आहे. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 50, इतिहास लेखनाच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला मेघदूत हा ग्रंथ कोणी लिहिला? तर मेघदूत हा ग्रंथ जो आहे तो कालिदासाने लिहिलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.